आधुनिक भारतातील पहिला आंतरजातीय विवाह लावला, तो देखील स्वतःच्या मुलाचाच. चिमुकल्या मुलींना पोत्यात घालून त्यांचे पालक शाळेत सोडायचे. आजच्या स्त्रीला हे खरं तरी वाटेल का? पण असं घडत होतं. बरं, मुली शाळेत आल्या पण शिक्षिका कशा येणार? अंगावर शेणाचे गोळे फेकले, खडे टाकले तरी त्या अजिबात चिडल्या नाहीत. चिखल फेकणाऱ्यांना म्हणाल्या, तुमच्या भगिनींना मी शिकवतीये. माझ्यावर फेकलं जातंय ते शेण किंवा दगड नसून माझे हे बंधू माझ्यावर फुलं उधळतायत. आपल्या भगिनींना शिक्षण देऊन त्यांची सेवा करण्याचं उत्तेजन देतायत. ईश्वर तुम्हाला सुखी ठेवो. उघड्यावर पडलेल्या मुलांना दुष्काळात रोज 2000 भाकरी आणि पिठलं दिलं. विधवांची बाळंतपण केली. इतकंच नाही तर बरंच काही केलं, जे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पण कोणी केलं हे सगळं? तुमच्या लक्षात आलं असेलच, सावित्रीबाईंनी. त्यांनी केवळ महिलांना शिकवलं नाही तर क्रांती ज्योती होऊन जे काही केलं ते आजही प्रत्येकाला प्रेरणा देईल. अशाच प्रेरणादायी व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. या व्हिडिओमध्ये आपण क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची माहिती घेताना त्यांच्या कार्यातील 5 महत्त्वाचे टप्पे बघणार आहोत. 1. महिलांना शिक्षण देण्याची संघर्षगाथा. 2. हळदी कुंकू करण्यामागचा विचार. 3. पहिला आंतरजातीय विवाह. 4. महिलांनी केस का कापायचे? आणि 5. एकमेकांना समजून घेणारं जोडपं. क्रमांक 1, महिलांना शिक्षण देण्याची संघर्ष गाथा जाणून घेऊ. आज महिला ज्यांच्या अनमोल कार्यामुळे शिकू शकतायत त्या सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव मध्ये झाला. त्यांचा विवाह पुण्याच्या ज्योतिबा फुले अर्थात महात्मा फुले यांच्याशी 1840 मध्ये झाला. ज्योतिबांनी सावित्रीबाईंना धूळपाटीवर शिक्षण देण्यास सुरुवात केली. मिशेलबाईंच्या नॉर्मल स्कूलमध्ये शिक्षिका होण्याचं प्रशिक्षण सावित्रीबाईंनी घेतलं. यातून महिलांना शिक्षण देण्याची प्रेरणा त्यांच्यामध्ये जागृत झाली. पुढे तात्या भिडे यांच्या वाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू झाली. मात्र तत्कालीन लोकांनी केलेला विरोध आणि आलेल्या अडचणी यांनी शाळा बंद पडली. पण म्हणून महात्मा फुले आणि सावित्रीबाई यांनी कार्य थांबवलं नाही. 3 जुलै 1851 मध्ये 48 मुली असलेल्या शाळेत सावित्रीबाई मुख्याध्यापिका झाल्या. त्या काळी मुलींना शिकवणं सोपं नव्हतं. कोणाला कळू नये यासाठी पालक आपल्या मुलींना पोत्यात घालायचे, ते पोतं खांद्यावर टाकायचे आणि शाळेत घेऊन सोडायचे. अशा पद्धतीत मुली शाळेत शिकायला यायच्या. मित्रांनो, व्हिडिओ आवडत असेल तर एक लाईक करून पुढे जाऊ. पण त्यांच्या शिक्षिका अर्थात सावित्रीबाई कशा शाळेत येणार? लोकांचा तर कडाडून विरोध होता. सावित्रीबाईंच्या अंगावर शेणाचे गोळे फेकले जायचे, खडे टाकले जायचे. पण यावर सावित्रीबाई जे म्हणायच्या ते अत्यंत प्रेरणादायी होतं.
मला उत्तेजन देण्यासाठी हे शेण आणि खडे टाकत नाहीयेत, तर माझ्यावर फुलं उधळतायत, जेणेकरून मी आपल्या भगिनींची अशीच सेवा करत राहीन. अडचणींमध्ये आपण आपलं काम करत राहायचं. हे पटत असेल तर कमेंटमध्ये काम करते सुरेख, मी सावित्रीची लेक असं नक्की लिहा. एकदा शाळेमध्ये गुणवंतांचा बक्षीस समारंभ सुरू होता. मुक्ता नावाच्या मुलीला बक्षीस मिळालं. ती म्हणाली, आम्हाला बक्षीस म्हणून साड्या पुस्तकं नको, तर शाळेसाठी ग्रंथालय द्या. ज्योतिराव आणि सावित्रीबाईंनी हे लवकरच अंमलात आणलं. जाणून घेऊ मुद्दा क्रमांक 2, हळदी कुंकू करण्यामागचा विचार. आता अनेक जण म्हणतील, हळदी कुंकू करण्यामागे काय विचार असेल? अनेक ठिकाणी अनेक कारणांनी हळदी कुंकू समारंभ होतो, पण हळदी कुंकू करण्यामागचा सावित्रीबाईंचा विचार हा क्रांतिकारी होता. महिला सेवा मंडळ या संस्थेच्या सावित्रीबाई सचिव होत्या. 14 जानेवारी 1852 ची संक्रांत, ही संक्रांत खूप प्रसिद्ध ठरली. करण्याची कार्यक्रम पत्रिका छापली आणि ती वितरित करण्यात आली. यामध्ये सर्व जाती धर्माच्या स्त्रियांना आमंत्रण दिलं गेलं. सगळ्या जणी एकत्र बसतील हा यामागचा उद्देश होता आणि भेदभाव नष्ट करण्याच्या दृष्टीने हे पाऊल उचललं होतं. भेदभाव संपवण्याच्या उद्देशाने या दाम्पत्याने सर्वांसाठी स्वतःच्या घराची विहीर सुद्धा खुली केली. क्रमांक 3, पहिला आंतरजातीय विवाह. ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी बालहत्या प्रतिबंधक गृहाचं काम हाती घेतलं. आता हे नेमकं काय होतं, तर विधवांना इथे आसरा दिला आणि त्यांची बाळंतपण केली. इथे आलेल्या एका विधवेने एका मुलाला जन्म दिला. पुढे या मुलाला सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिबा फुले यांनी दत्तक घेतलं. या मुलाचं नाव यशवंतराव. महात्मा फुलेंनी 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. मग एक ऐतिहासिक दिवस उजाडला, दिनांक 4 फेब्रुवारी 1889. या दिवशी आधुनिक भारतातील पहिला आंतरजातीय विवाह पार पडला. हा विवाह ज्योतिबा आणि सावित्रीबाईंच्या मुलाचा यशवंतचा होता. राधा नावाच्या मुलीसोबत हा विवाह झाला. क्रमांक 4, महिलांनी केस का कापायचे? मित्रांनो, स्त्रिया विधवा झाल्यानंतर त्यांचं केशवपन करण्याची, अर्थात त्यांचे केस कापण्याची प्रथा होती. कोणाला आवडेल अशी प्रथा? पण विरोध करणारही कोणी नव्हतं. मात्र सावित्रीबाईंच्या प्रेरणेने केशवपन करणाऱ्या माणसांनी संप केला. हा संप हेच दर्शवत होता की ही चाल चुकीची आहे. या अमानवी प्रथेला लगाम लावण्याचं धाडस त्यांनी दाखवलं. त्या काळी हे सगळं करणं सोपं नव्हतं, पण सावित्रीबाईंनी हे करून दाखवलं. त्या म्हणायच्या, माणसाच्या अंगी 6 गुण असले पाहिजेत, ते म्हणजे उद्योग, चातुर्य, धाडस, बुद्धी, पराक्रम आणि उत्साह.
हे सगळं कार्य करत असताना साथ महत्वाची असते. याला पकडूनच जाणून घेऊ पाचवा मुद्दा, एकमेकांना समजून घेणारं जोडपं. तत्कालीन समाजाच्या विरोधाला सामोरं जात महात्मा फुलेंनी सावित्रीबाईंना शिकवलं आणि पुढे सावित्रीबाई शिक्षिका झाल्या. त्यांनी महिलांना शिकवण्याचं क्रांतिकारी कार्य केलं. ही जोडपं एकमेकांना खूप समजून घ्यायचं. एकमेकांच्या प्रेरणेतून अनेक कार्य त्यांनी पार पाडली. यातील एक महत्वाचं कार्य म्हणजे 1876-77च्या दुष्काळादरम्यान सावित्रीबाईंनी केलेली सेवा. 1877च्या सुमारास महाराष्ट्रात भयानक दुष्काळ पडला. इतका भयंकर की माणसं निवडुंगाची बोंड अन्न म्हणून खात होती आणि मूत्र पाणी म्हणून पित होती. सावित्रीबाईंना हे पाहावलं नाही. त्या दुष्काळात होरपळलेल्या अनेक अनाथ निराधार मुलांच्या त्या आई झाल्या. दुष्काळ संपेपर्यंत दररोज 2000 भाकरी आणि पिठलं मायेने देण्याचं कार्य त्यांच्या सहकाऱ्यांच्या मदतीने त्यांनी चालू ठेवलं. मित्रांनो, ज्यांच्या अंगावर शेणाचे गोळे आणि दगड फेकले गेले त्या सावित्रीबाई मनाने किती जिद्दी असतील हे जाणवतं. बघा ना, कुणी विचार केला असता की आपण इतकं करतोय पण लोक विरोधच करतायत, मग कशाला करायचं हे काम? पण हा विचार जर सावित्रीबाईंनी केला असता तर? पण तसं घडलं नाही. त्या जिद्दीने त्यांचं कार्य करत राहिल्या. आपल्या सगळ्यांना माहितीये, कोणत्याही गोष्टीला विरोध करणं सोपं असतं, साथ करणं अवघड असतं. ज्योतिबांच्या साथीने त्या पुढे जात राहिल्या. चांगलं काम पोहोचायला वेळ निश्चित लागतो, पण म्हणून सुरुवातच करायची नाही का? करायची. थोरा मोठ्यांच्या गोष्टी आपल्याला हेच तर शिकवतात आणि प्रेरणा देतात. पुढे 28 नोव्हेंबर 1890 रोजी महात्मा ज्योतिबा फुले यांचं निधन झालं. सावित्रीबाईंनीच अग्निसंस्कार केले. महात्मा फुले यांच्या निधनानंतर सुद्धा सावित्रीबाईंनी कार्य सुरूच ठेवलं. त्यांच्या आयुष्याची ज्योत 10 मार्च 1897 रोजी मालवली. मात्र या ज्योतीने कित्येक ज्योती प्रज्वलित केल्या. म्हणून तर आजही शिक्षण घेणाऱ्या सगळ्या मुली सावित्रीच्या लेकी आहेत असंच आपण म्हणतो ना. सावित्रीबाई फुले यांचं थोडक्यात मांडलेलं जीवनचरित्र, त्यांचा हा जीवनपट तुम्हाला देखील प्रेरणा देतो का? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच सावित्रीच्या लेकींसोबत हा व्हिडिओ शेअर करा. मित्रांनो, साने गुरुजींनी खरा तो एकची धर्म, जगाला प्रेम अर्पावे असं सांगत प्रेम हाच खरा धर्म आहे हे जगाला अत्यंत सोप्या भाषेत सांगितलं. स्वामी विवेकानंद म्हणाले की उठा, जागे व्हा आणि आपलं ध्येय साध्य होईपर्यंत थांबू नका. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी स्वातंत्र्य संग्रामात उडी घेतली. 50 वर्ष काळ्या पाण्याची शिक्षा होऊन सुद्धा केवळ सकारात्मकतेच्या बळावर लढत राहिले आणि आपल्याला सुद्धा आशेचं महत्व पटवून दिलं. या थोर व्यक्तींचे प्रेरणादायी व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. त्याचबरोबर ज्ञानेश्वर माऊली, संत तुकाराम महाराज, समर्थ रामदास स्वामी, संत तुकडोजी महाराज यांच्यासारख्या संतांचे विचार देखील आपल्या चॅनलवर उपलब्ध आहेत. नक्की बघा. छान छान गोष्टी बघत राहा, सकारात्मकता पसरवत राहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवी ऊर्जा आणि सकारात्मकता घेऊन.